नमस्कार. ईश्वरीने खूपच मोठा घोटाळा केलेला असतो. तिने राकेशला फोन केलेला असतो आणि ती राकेशला बोलते, राकेशजी, राकेशजी तुम्ही मला भेटायला या, तुम्ही माझ्याबद्दल उगाचच राग मनात ठेवू नका. तेव्हा लगेच राकेश बोलतो, आता भेटून काय होणार आहे आणि तसंही आता भेटण्यात काही अर्थ नाही. तुम्ही तर त्या अर्णवशीच लग्न केलं आणि तुम्हाला तर त्याच्याशीच लग्न करायचं होतं, तर माझ्याशी हे सगळं नाटक करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, प्लीज राकेशजी तुम्ही माझ्याबद्दल राग मनात धरू नका, प्लीज राकेशजी तुम्ही समजून घ्या ना, असं काय वागताय? तेव्हा मात्र राकेश बोलतो, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, राकेशजी तुम्हाला आपल्या मैत्रीची शपथ, प्लीज प्लीज राकेशजी तुम्ही असा वाद घालू नका, प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच राकेश बोलतो, मला काहीही समजून घ्यायचं नाही. आणखीन एक गोष्ट शेवटची सांगतो, प्लीज तुम्ही विचार करा, आता जर का आपण भेटलो तर उगाचच सगळेजण आपल्यावरती नको ते आरोप करतील आणि तसंही मला तुमच्यावरती कोणताही आरोप झालेला चालणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, मला तुम्हाला भेटायचं आहे. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ठीक आहे मी येतो. तेवढ्यात राकेश ईश्वरीला भेटण्यासाठी आलेला असतो. त्यावेळेला राकेशला कसलीच भीती वाटत नसते. त्याने स्वतःचा चेहरा लपवलेला असतो. तो लगेच मोठ्याने बोलतो, ईश्वरीजी मला तुमच्याशी वाद घालायचा नाही आणि तसंही तुमचं आता सुखाचं आयुष्य चालू आहे, त्याच्यात मला कोणताही मिठाचा खडा टाकायचा नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, राकेशजी, राकेशजी मला माफ करा, राकेशजी प्लीज मला समजून घ्या, हे सर्व जे काही झालं ना ते घाईघाईत झालं. तेव्हा राकेश बोलतो, या गोष्टीवर मला वाद घालण्यात इंटरेस्टच नाही आहे, प्लीज ही गोष्ट इथल्या इथे थांबवली तर बरं होईल. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी तू आता माझी बायको आहेस, त्यामुळे तू मला याला भेटलेलं अजिबात चालणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्ही माझ्यावरती अशी जबरदस्ती करू शकत नाही, तुम्ही माझ्यावरती अशी जबरदस्ती का करताय? प्लीज हे सर्व थांबवा. तेवढ्यात तिथे अंजली आलेली असते आणि अंजली मोठ्याने बोलते, ज्या माणसाशी तू संबंध ठेवतेस ना ईश्वरी, ज्या माणसाशी तुला बोलायचं आहे, तुला असं वाटतंय की तो खूपच साधा आहे, तर नाही ईश्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, तो खूप साधा नाही तर एक नंबरचा नालायक माणूस आहे आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून माझा नवरा आहे. हे ऐकताच ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. ईश्वरी बोलते, काय बोलताय तुम्ही अंजलीताई, तुम्ही काय बोलताय कळतंय का? होय राकेशजी आहेत, राजेशजी नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, राकेशच राजेश आहे आणि राजेशच राकेश आहे. ईश्वरी तुला काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तू असं बोलतेस, पण प्लीज तू जरा समजून घे, मला आता हा विषय काढायचा नाही आहे, पण शेवटचंच सांगतो, प्लीज हा विषय वाढवू नका.
तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलं, पण एकच गोष्ट मी सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करा. तुम्ही जे वागताय ते नीट ठरवा. तेव्हा लगेच अंजली बोलते, लाज नाही वाटत? मला तर तुमची लाज वाटते, लाज. आणि खरं सांगायचं तर मला हा विषयच वाढवायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अंजली, अंजलीताई खरं खरं सांग, ईश्वरीचा माझ्यावरती विश्वास नाही पण तुझ्यावरती आहे ना, तूच सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, खरं सांगू का ईश्वरी, हाच माझा नराधम नवरा आहे ज्याने मला फसवलंय. माझ्यावरती विश्वास ठेव, मी खोटं नाही बोलत. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला काय करावं ना तेच कळत नाही. तेव्हा अंजली बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी जे सांगते तेच खरं आहे. त्यावेळेला राकेश बोलतो, ह्या खोटं बोलतायत, कोण आहेत या, मी तर यांना ओळखत नाही. तेव्हा मात्र अंजलीला खूप राग येतो आणि अंजली राकेशच्या सणसणीत थोबाडीत मारते. राकेशला बोलते, लाज वाटते मला, लाज तुमची, तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच राकेश बोलतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? त्यावेळेला अंजली बोलते, लाज तुम्हाला वाटली पाहिजे. खरं तर तुम्ही जे काही वागलायत ना ते चुकीचं वागलायत, तरीसुद्धा तुम्हाला लाज नाही वाटत. तेव्हा राकेश बोलतो, अंजली तोंडाला आवर घाल तुझ्या, तू स्वतःच्या नवऱ्याबद्दल बोलतेस. शेवटी राकेशच्या तोंडातून सत्य बाहेर आलेलं असतं आणि त्याच वेळेला ईश्वरी राकेशचा हात धरते आणि जोरात मुस्काटीत मारते. तेव्हा मात्र राकेश बोलतो, प्लीज प्लीज समजून घे, असं नको वागूस, असं का वागतेस असा विचारसुद्धा करू नको. त्यावेळेला राकेश खूपच चिडलेला असतो. शेवटी राकेश अंजलीला बोलतो, झालं समाधान? स्वतःच्या नवऱ्याचा अपमान होताना बघतेस तरीसुद्धा तुला काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, नवरा आणि तुम्ही, मला तर तुम्हाला नवरा म्हणून घ्यायची सुद्धा लाज वाटते. तुम्ही असं कसं काय वागता तेच मला कळत नाही. आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, ईश्वरी कितीही काही झालं, काही असलं तरीसुद्धा मी जे काही बोलतोय तेच खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अर्णव राकेशच्या सणसणीत थोबाडीत मारत बोलतो, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा या नराधमाला, कारण या नराधमाची लायकीच ती आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, खरं सांगायचं तर अर्णव सर मला तुमची माफी मागायची आहे, कारण माझंच चुकलं, मी नको त्या माणसावरती विश्वास ठेवला आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला.
प्लीज प्लीज अर्णव सर, मला माफ करा. त्यावेळेला अर्णव बोलतो, माफी मागायची गरजच नाही ईश्वरी, कारण तू काही चुकीचं वागलेलीच नाही आहेस. ईश्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा मात्र ईश्वरी राकेशला बोलते, राकेशजी, माझ्या बाबांच्या नक्कीच ही गोष्ट लक्षात आली असणार, म्हणून तर माझ्या बाबांनी तुम्हाला धक्के मारून घराबाहेर काढलं आणि एवढंच नाही तर माझं लग्न मुद्दामून अर्णव सरांशी लावलं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, आता गोष्टी लक्षात येत आहेत ना? मला तुला फसवायचं नाही आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी जे काही बोललो ना तेच खरं आहे. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच बरं वाटत असतं. ईश्वरी खूप खुश असते. त्यावेळेला अंजली बोलते, राकेश, तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण विश्वासघात केला तुम्ही आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता तर तुमची आणि माझी काहीच कोणत्याच प्रकारचा संबंधच राहिला नाही, त्यामुळे तुम्ही इथून निघा. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब येतात आणि राकेशच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा राकेश बोलतो, राणी सरकार, राणी सरकार, प्लीज मला जेलमध्ये पाठवू नका, अहो नवरा आहे मी तुमचा. तेव्हा लगेच अंजली बोलते, नवरा, मला तुमच्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही आहे, तुम्ही जर का इथून निघून गेलात तर बरं होईल. तेव्हा मात्र काय करावं तेच राकेशला समजत नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेशला पोलिसांच्या ताब्यात देऊन अर्णवने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.